मुंबईतील भांडुप विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि दापोलीतील उटंबर गावचे भूमिपुत्र असलेले श्रीयुत अशोकराव पाटील यांनी राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केलेल्या मुद्द्यामुळे उटंबर गावातील त्या संबंधित 85 कुटुंबांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली. आमदार अशोकराव पाटील आणि याकूब बाबा दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष श्रीयुत मकबूल दिनवारे या दोघांच्या भांडणात आपल्यावर बेघर होण्याची पाळी तर येणार नाही ना, अशी भीती या ग्रामस्थांच्या मनात घर करून बसले. दरम्यान उटंबर ग्रामस्थांच्या मनातील या भीतीदायक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज ग्रामस्थांनी एका सभेचं आयोजन केलं होतं. देवस्थान इनाम प्रकारात असलेल्या गावातील या जागेसंदर्भात श्रीयुत मकबूल दिनवारे यांच्याकडे आपण आर्थिक देवाणघेवाणीचा कोणताच व्यवहार केला नसल्याचा पुनरुच्चार या 85 कुटुंबांनी केला आहे.
आम्ही का त्यांना पैसा दिलेला नाही आहे. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल आम्हाला तुम्ही कोर्टात जे पाही कराल त्या टायमात आमची गरज लागली तर जरूर येऊ, आम्ही सांगू आम्ही दिलंच नाही पैसा आहे.
दरम्यान आमदार अशोकराव पाटील यांनी उपस्थित केलेल्या या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर उटंबर गावात भीतीचं सावट पसरलं असून या मुद्द्याबाबत कोणताही शासकीय चौकशीचा आदेश आल्यास संपूर्ण गाव मकबूल दिनवारे यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, असा देखील निर्णय ग्रामस्थांच्या आजच्या सभेत घेण्यात आला आहे. मकबूल दिनवारे यांचे या गावातील ग्रामस्थांशी मागील कित्येक वर्षांपासून असलेले सहकार्याचे, सलोख्याचे आणि सौहार्दपूर्ण संबंधांच्या पार्श्वभूमीवर गावातील या जागेसंदर्भात शासनाच्या कोणत्याही संभाव्य चौकशीला सर्वप्रथम गाववालेच सामोरे जातील, असा निर्धार देखील ग्रामस्थांच्या आजच्या सभेत केला गेला आहे. प्रशांत कांबळे, dnaन्यूजदापोली.